आपण आपल्या चॅनलवरती उन्हाळ्यामध्ये स्पेशल वाळवणीचे पदार्थ ही सिरीज पाहत आहोत आणि त्याच्यामध्ये मी बऱ्याच प्रकारचे पापड ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि आज मी जे पापड रेसिपी घेऊन आलेली आहे ती म्हणजे ज्वारीच्या पिठापासून बनवलेले धापोडे. हे धापोडे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते, पण आमच्या इथे मात्र याला धापोडे म्हटले जाते किंवा आपण याला ज्वारीच्या पिठाचे पळी पापडसुद्धा म्हणू शकतो. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडा रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण ज्वारीच्या पिठापासून धापोडे कसे बनवायचे ते पाहूया. त्याच्यासाठी बघा, मी एक जो गंज असतो त्या स्टीलच्या गंजभर असे ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. हे ज्वारीचे पीठ आपल्याला छान असे गाळून घ्यायचे आहे आणि ज्या गंजाने आपण पीठ मोजलेले आहे त्याच गंजाने आपल्याला 3 गंज एवढं पाणी या पातेल्यामध्ये घालायचं आहे. तर एक मी मोठा जलमरचा गंज असा गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. 3 गंज पाणी घातल्यानंतर आता आपल्याला हे पाणी उकळीस येऊ द्यायचे आहे. तोपर्यंत आपण जे इथे पीठ घेतलेलं आहे ते पीठ आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवताना आपल्याला इथे थंड पाण्याचाच वापर करायचा आहे, गरम पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे पीठ आपल्याला पातळ होईपर्यंत इथे भिजवून घ्यायचं आहे. आता बघा, इथे आपण ज्वारीच्या पिठाचे धापोडे बनवत आहोत. काही ठिकाणी मात्र कणकेपासून सुद्धा, गव्हाची जी कणिक असते त्या कणकेपासून सुद्धा धापोडे बनवले जातात आणि ते धापोडे सुद्धा चवीला खूप असे चविष्ट बनतात. पण आम्ही मात्र आमच्याकडे अशा प्रकारे ज्वारीच्या पिठापासूनच धापोडे बनवत असतो. याच्या आधीसुद्धा मी एक धापोळेची रेसिपी तुमच्यासाठी टाकलेली आहे. ते पीठ वाफवून त्याच्यापासून धापोडे कसे बनवायचे ते सुद्धा दाखवलेले आहे. तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. तर इथे बघू शकता, इथे पीठ बघा अशा प्रकारे मी पातळ असं करून घेतलेलं आहे आणि असंच पीठ आपल्याला इथे हवं आहे. इथे आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी 1.5 गंज एवढं पाणी लागलेलं आहे, म्हणजेच आपण पूर्णतः इथे पाण्याचा 4.5 गंज एवढ्या पाण्याचा वापर केलेला आहे. आपल्याला पाण्याचा वापर कमी जास्त आपण इथे वापरू शकतो, कारण की जर आपल्याला घट्ट वाटलं तर आपण पाणी उकळीच करून सुद्धा टाकू शकतो. आता इथे आपण काही मसाले ॲड करूया. त्याच्यासाठी बघा, 3 चम्मच एवढं मीठ आपल्याला या धापोळ्यांसाठी लागणार आहे. 3 चम्मच मीठ घेतल्यानंतर आपण इथे आणखी 1.5 चम्मच आपल्याला इथे तिखट घेऊन घ्यायचं आहे. तसंच आपल्याला इथे जिरंसुद्धा 1.5 चम्मच एवढं लागणार आहे. तसंच आपल्याला इथे तीळसुद्धा घ्यायचे आहे. तिळाने आपले जे धापोडे आहे त्याची चव दुप्पट तिप्पट वाढते, कारण की धापोड्यामध्ये तीळ हे खूपच आवश्यक आहे. म्हणून इथे मी 3 चम्मच एवढे तीळ घेऊन घेणार आहे. तीळ तुम्ही जेवढे जास्त टाकाल तेवढे आपली धापोडे खूप असे चवीला चविष्ट बनतात. इथे बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि या पाण्यामध्ये आपले जे मसाले आहे ते आपल्याला ॲड करायचे आहे. मसाले ॲड केल्यानंतर याला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि आता जे आपण पीठ भिजवून घेतलेलं होतं ते पीठ पूर्णतः याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला सोबतीला कोणी असेल तर एका जणाला हे पीठ टाकायला लावायचं आणि दुसऱ्याने मात्र याच्यामध्ये चम्मच फिरवायचा. पण मला इथे सोबतीला कोणी नव्हतं म्हणून मी लगेच हे पीठ याच्यामध्ये असं ओतून घेतलेलं आहे. आणि आता चम्मच याच्यामध्ये एकसारखा आपल्याला तोपर्यंत ढवळायचा आहे जोपर्यंत हे पीठ छान असं घट्टसर येत नाही, कारण की जर आपण पीठ ढवळताना आपण मधात चम्मच थांबवला किंवा आपण जर थोडं थांबलो तर याच्यामध्ये गोळे बनण्याची शक्यता असते, म्हणून हे पीठ जेव्हा आपण ढवळतो तेव्हा एकसारखं असं ढवळायचं आहे. एकसारखा चम्मच फिरवता फिरवता बरोबर 15 मिनिटांनंतर आपलं हे पीठ घट्ट यायला सुरुवात होते. आपल्याला एकदम असा पावर मोठा करायचा नाही किंवा एकदम मंद ठेवायचा नाही, मध्यम असा पावर आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ जे आहे ते घट्ट आलेलं आहे आणि एवढं घट्ट पीठ आल्यानंतर आपल्याला याच्यावर एक झाकण ठेवून द्यायचं आहे. आता गंज मोठा होता म्हणून ताट याच्यात मावत नव्हतं, म्हणून मी अशा प्रकारे जे कोपर होता, ज्या कोपरमध्ये मी पीठ भिजवलं होतं तोच कोपर याच्यावर झाकायला ठेवलेला आहे. तर बघू शकता पीठ आपलं बऱ्यापैकी इथे शिजत आलेलं आहे. आणखी एक वेळेला आपण अशा प्रकारे परतवून घेऊया आणि परतल्यानंतर आणखी आपण याच्यावर झाकण ठेवून या पिठाला छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. जोपर्यंत त्याला छान अशी उकळी फुटत नाही तोपर्यंत पीठ पूर्णतः शिजत नाही, म्हणून याला उकळी येणे खूप आवश्यक आहे. तर इथे बघू शकता आपलं पीठ जे आहे ते बऱ्यापैकी इथे शिजलेलं आहे किंवा पूर्णतःही शिजलेलं म्हटलं तरी चालेल, कारण याला छान अशा उकळ्या फुटलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि माझं पीठ जे आहे ते वर आलेलं होतं आणि लगेच मी असा गॅस बंद केला. आपल्याला पीठ शिजवताना एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे आपल्याला याच्यावर खूप असं बारीक लक्ष ठेवायचं आहे, नाहीतर कसं असतं की पीठ शिजवता शिजवता पीठ वर येऊन असं बाहेर सांडण्याची सुद्धा शक्यता असते. बघू शकता इथे आपलं पीठ छान असं शिजलेलं आहे आणि आता आपण हे पीठ शिजलं की नाही एक वेळा चेक करूया. जर शिजलं असेल तर आपल्याला डबल शिजवण्याची गरज नाही, पण जर नाही शिजलं असेल तर आपल्याला आणखी याच्यावर झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं मंद आचेवर आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि हे पीठ शिजलं की नाही तर चेक करायचं. बघा अशा प्रकारे मी वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये हे जे आपलं धापोड्याचं पीठ आहे त्याची 1 ते 2 बुंद आपल्याला अशा प्रकारे टाकून पाहिजे. जर बुंद तसंच पाण्यावर असे बघा तरंगले तर समजायचं की आपलं पीठ जे आहे ते छान असं शिजलेलं आहे आणि जर हे पीठ जे आहे ते पाण्यामध्ये जर मिक्स होत असेल तर समजायचं की आपलं पीठ शिजायला वेळ आहे किंवा शिजायचं आहे आणि नंतर आपल्याला झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पीठ आपलं छान असं शिजलेलं आहे. आता मी या स्टेजवर गॅस बंद करणार आहे. झाकण ठेवून आपण हे पीठ थोडा वेळ तसंच राहू देणार आहे, कारण की वाफेनेसुद्धा जर काही थोडंफार कच्चं असलं तर ते शिजून येतं. तर इथे आपलं पीठ छान असं शिजून तयार आहे. मी एक कापड घेतलेला आहे, कापड असा ओला करून घेतलेला आहे आणि आपली जे घराची गच्ची असते त्या गच्चीवर मात्र अशा प्रकारे कापड आथरून मी हे पापड टाकून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ या कापडावर टाकून घ्यायचं आहे आणि जो आपला चम्मच आहे त्या चमच्याने अशा प्रकारे बघा पापडाचा आकार त्याला द्यायचा आहे. तुम्ही पातळसुद्धा पापड बनवू शकता किंवा थोडे जाडसरसुद्धा बनवू शकतात. मी थोडे जाडसरच बनवून घेणार आहे, कारण की कापडावरून जेव्हा आपण पापड काढतो तेव्हा मात्र आपल्याला पातळ जर पापड असले तर कठीण जाते, म्हणून थोडेसे जाडसर पापड टाकून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता पूर्णतः जे पापड आहे ते मी अशा प्रकारे टाकून घेतलेले आहे आणि आपल्याला दिवसभर हे पापड उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहे. पापड पूर्ण वाळल्यानंतर आपल्याला मागच्या साईडनं म्हणजे पापड ज्या कापडावर आपण टाकलेले आहे त्या कापडावर मागच्या साईडनं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यावर 1 ते 2 मिनटं ते पापड छान असे मुरू द्यायचे आहे आणि नंतर ते पापड आपल्याला काढून घ्यायचे आहे. सहज पापड निघतात, नक्की ट्राय करा.
आणि इथे बघू शकता आपले जे पापड आहे ते इथे बनून तयार आहे. मी हे पापड सायंकाळच्या वेळेस पाणी घालून पापड काढून घेतले आणि दुसऱ्या दिवशी छान अशी दिवसभर याला ऊन दिलेली आहे. मस्त इथे पापड आपले तयार आहे. आता हे पापड आपण 1 ते 2 वर्षासाठी सहज स्टोअर करून ठेवू शकतो. आता आपण हे पापडसुद्धा पाहूया आणि तळूनसुद्धा पाहूया. बघू शकता पापड सहज असे मस्त निघालेले आहे. ज्वारीच्या पिठाचे अशा प्रकारचे धापोडे तुम्ही कधी बनवले का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर इथे बघू शकता तेलात टाकता क्षणी हा पापड छान असा फुलून वर येत आहे. खूप मस्त हे पापड तयार होतात. नक्की ट्राय करा. तुमच्या भागामध्ये ज्वारीचे जे मी पापड बनवले आहे किंवा मी जे धापोडे बनवलेले आहे त्या धापोड्याला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता मी जे धापोडे होते ते धापोडे पूर्णतः तळून घेतलेले आहे. आमच्या लहानपणी आमची जी आजी आहे ती आम्हाला चुलीचा जो आर असते किंवा चुलीचा जो विस्तव असते त्याच्यामध्ये हे जे धापोडे आहे ते भाजून द्यायची. आता मात्र आपण भाजत नाही, तेलामध्ये तळतो. पण तेलामध्ये तळूनसुद्धा आपण हे धापोडे सकाळच्या वेळेस किंवा जर 4 वाजता आपल्याला भूक लागली असेल तेव्हासुद्धा आपण हे धापोडे नक्कीच खाऊ शकतो किंवा तसंही रोजही आपल्याला जेवणासोबत चव वाढवण्यासाठी आपण हे धापोडे नक्कीच आपल्या घरी तेलामध्ये तळून खाऊ शकतो. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. आणि इथे बघू शकता आपले जे धापोडे आहे ते छान असे तयार आहे. तुम्ही तुमच्याकडे अशा प्रकारचे धापोडे नक्की बनवा. धन्यवाद.